नका सांगितलं तरी परत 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 ज्या बोलतात त्या मी सुद्धा मनुष्य आहे, मी काय इथे सद्गुणांचा पुतळा नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं म्हणून गेलेली आहेत. मुळात मुद्दा असा आहे की ज्यावेळेला मी सांगते की बाबा आता म-, मंत्री महोदय सभागृहात नाही आहेत पण दुसरे मंत्री नोट्स घेत आहेत, आणि अनेक वेळेला म्हणजे वीस वर्षामध्ये काय होतंय, मी बोलायला सुरुवात केली रे केली की एकदम तीन चार सदस्य खाली बसून ओरडायला लागतात. मग इकडचे असोत का तिकडचे असो हा बद-, प-, प्रश्न नाहीये. दुसरं महत्त्वाचं असं की तुम्ही बरं मी सांगते की बाबा तुम्ही ऐकून घ्या, निदान मी काय सांगते ऐकून घ्या, तरी तुम्हाला थांबवायचंच असेल भाषण तर मग विरोधी पक्ष नेत्यांचं भाषण न असल्यामुळे तीन दिवस तो अर्थसंकल्प आपला थांबलेला होता. अशा वेळेला माझी एवढीच कन्सर्न असते की लवकर तो सुरू व्हावा. तुम्ही अशा वेळेला तिथे उभं राहून बोलू नका सांगितलं तरी परत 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 ज्या बोलतात त्या मी सुद्धा मनुष्य आहे, मी काय इथे सद्गुणांचा पुतळा नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं माझ्या हातून पण काही वेळेला रागाने काही वक्तव्य होतात, पण इम्प्रेस करायचा मुद्दा की हा जो आहे तो तुम्हाला वाईट वाटला असेल त्याचं, तर मला असं वाटतं की याची सुद्धा दखल सगळ्याच पक्षाचे नेते घेतील, तुम्ही असं इथे मांडले म्हणून, आणि त्यांचे ते कामच असतं तशी दखल घेणं. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी तरी तपासून घेते आणि त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह किंवा बिगर संसदीय असेल तर ते मी नक्की काढून टाकीन. आणि त्याच्याबद्दल तुम्ही वाईट वाटून घेण्याएवढे संवेदनशील आहात हे कळल्यामुळे मी आता जरा पुढच्याला बोलत असताना जरी तुमचा राग आला तरी सुद्धा काही वक्तव्य करणार नाही असा प्रयत्न करीन, असं मी या ठिकाणी सांगते. आता मला असं वाटतं, अ, निवेदन आपण झालेलं आहे वरळीच्या संदर्भातलं, आपलं मनोगत इथे समोर आलेलं आहे आणि सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस.